rava cake बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघा. बारीक रवा घेतलेला आहे मी सव्वा वाटी, एक वाटी साखर, पाव वाटी तूप, अर्धी वाटी दही, अर्धा चमचा बेकिंग सोडा, थोडीशी चिमूटभर मीठ, व्हॅनिला इसेन्स दोन तीन थेंब आणि पाऊण वाटी दूध घेतलेले आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी अर्धी वाटी दही टाकून घेऊ. त्यामध्ये एक वाटी साखर घालून घेऊ आणि पाव वाटी तूप घालून मिक्सरमध्ये चांगले फिरवून घेऊया. बघा आता आपलं मिक्सरमध्ये साखर, दही, तूप किती छान फेटून झालेलं आहे. आपण ते आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आता आपण रवा टाकून घेऊया. रवा आणि अर्धी वाटी दूध घालून चांगले फेटून घेऊया. हे बघा, असे दोन मिनटं छान मिक्स करून घ्यायचे आहे. बघा आपलं बॅटर किती छान झालेलं आहे. आता याला आपण दहा मिनटं झाकून ठेवूया. आता आपण हे झाकून ठेवलेलं आहे. तर आता आपण गॅसवर आपली कढई चांगली दहा मिनटं गरम करून ठेवूया. बघा गरम करायला ठेवली आणि हे बघा केकचे भांडे आपण ज्यामध्ये रवण घालणार आहे त्यामध्ये खाली बटर पेपर लावून त्यावर मी मैदा पसरवून घेतलेला आहे. बघा आता आपले रवा आणि ते मिक्स करून ठेवलेलं होतं ते बघा आता आपला रवा छान मुरलेला आहे, थोडा घट्टसर वाटतोय. तर आपण थोडं त्यामध्ये एक चमचाभर दूध परत घालून घेऊया, जास्त घालायचे नाही आहे. आता आपण दोन थेंब व्हॅनिला इसेन्स अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ. त्यावर थोडं बेकिंग सोड्यावर दूध घालायचं आणि एकाच बाजूने छान पाच मिनटं चांगले फेटून घ्यायचे आहे. बघा किती छान आपलं रव्याचे बॅटर तयार झालेले आहे. आता आपण भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि अशी हवा काढून घ्यायची आहे त्याची. आता आपण प्री हीट करायला ठेवलेल्या कढईमध्ये असं ठेवून अजिबात वाफ निघायला नको असे मंद आचेवर तीस मिनिटं ठेवूया. आता आपण cake चेक करून बघूया. बघा किती छान रंग आलेला आहे. सुरीला अजिबात डसलेलं नाही, म्हणजे आपला cake तयार आहे. आता आपण एक तास थंड होण्यासाठी बाहेर काढून ठेवूया. बघा आपला cake आता एकदम थंड झालेला आहे. आपण आता सगळ्या बाजूने cake हे करून आपण एका ताटामध्ये हे बघा, आता आपण कापून बघूया. छान झालेला आहे, कलर पण सुंदर आलेला आहे, एकदम स्पंजी झालेला आहे.